नमस्कार, आज आपण झणझणीत चमचमीत अशी वांग बटाटा रस्सा भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते, बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. तर इथे आपण वांग बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी सात ते आठ छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, एक छोटा आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे. तर इथे आपण हे वाटण पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण असंच बारीक करून घेणार आहोत. तर चालू बंद करून अशा पद्धतीने आपण हे वाटण छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर इथे आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक उभा चिरून घेतलेला बटाटा, इथे तुमच्या आवडीनुसार बटाट्याचा वापर करू शकता. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला बटाटा छान तेलावर परतवून घ्यायचा आहे. अतिशय चविष्ट भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर अगदी एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला बटाटा छान तेलावर परतवून घ्यायचा आहे. बटाटा परतवून झाल्यानंतर आपण तो काढून घेणार आहोत. आता त्याच तेलामध्ये आपण उभी चिरून घेतलेली वांगी आहेत. तर इथे आपण वांग बटाटा स्वच्छ धुवून झाल्यानंतर पाण्यामधून पूर्णपणे निथळून झाल्यानंतर आपण ते आता तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जी वांगी तुमच्या इथे मिळत असतील त्या वांग्याचा वापर करू शकता. वांगी छोटी मोठी अशी चिरून घ्यायची आणि तेलामध्ये परतवून घ्यायची. तर इथे आता एका दोन मिनिटभर आपण वांगी परतवून घेणार आहोत. वांगी परतवून झालेली आहेत, आपण आता ती काढून घेणार आहोत. इथे आपण आता शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे आपण लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर तेलाची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता. इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे आता कांदा छान लालसर होईपर्यंत आपला परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे आलं लसूण आणि मिरची, ते आपण आता वाटण छान कांद्यावर परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते एकाच मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे लसूण, आलं आणि मिरचीचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता वाटण आपण कांद्यावर परतवून झालेलं आहे. तर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये एक चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर आपण घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला दोन चमचे, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. मसाले आपण आता तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. मसाले परतवताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर आपण जे बटाटे तेलावर परतवून घेतलेले आहेत ते बटाटे आपण आता ह्या मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता एकाच मिनिटभर आपण बटाटे छान मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत.
मसाल्यामध्ये आता बटाटे परतवून झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर करून, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला तयार करून घेतलेला आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे बटाटा शिजण्यापुरता आपण बटाटा पाण्याचा वापर करणार आहोत. बटाटा आपण एकदा मसाल्यामध्ये व्यवस्थित असा परतवून घेणार आहोत. तर इथे आता बटाटा मसाल्यामध्ये परतवून झालेला आहे आणि आपण थोडंसं अजून पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे बटाटा छान शिजला जाईल. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि आता झाकण ठेवून आपण बटाटा साधारण शिजवून घेणार आहोत. बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण बटाटा थोडा शिजल्यानंतर आपण वांग्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवायचं आहे आणि बटाटा साधारण आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आता बटाट्याला उकळ आलेली आहे, झाकण काढून इथे आता बटाटा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता रस्सा ढवळून झाल्यानंतर आपण जी वांगी तेलावर परतवून घेतलेली आहे त्या वांग्याचा वापर करायचा आहे. वांगी आणि बटाटे तेलावर परतवून घेतल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट ही रस्सा भाजी तयार होते. तर इथे आता वांगी आपण रश्श्यामध्ये व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आपण बारीक चिरलेला एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटोमुळे या रस्सा भाजीला छान अशी चव येते. तर इथे आता टोमॅटो आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. टोमॅटो मिक्स करून झालेला आहे. इथे तुम्हाला जर रस्सा पातळ हवा असेल तर तुम्ही पाण्याचा थोडासा वापर करू शकता. इथे बटाटा शिजलेला आहे, त्याच्यामुळे आपण इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. वांगी शिजायला फारशी वेळ लागत नाही, तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता भाजीमध्ये मीठ मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण पाच मिनिटासाठी भाजीला छान एक वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे मी मध्ये झाकण काढून भाजी एकदा ढवळून घेतलेली, तेव्हा पाण्याचं प्रमाण थोडं कमी झालेलं, मी इथे थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता मस्त चमचमीत झणझणीत अशी वांग बटाटा रस्सा भाजी तयार करून झालेली आहे. एकदा आपण रस्सा भाजी ढवळून घेणार आहोत. इथे तुम्हाला आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे पाहू शकता वांग छान मऊ असं शिजलेलं आहे आणि इथे आता पाहू शकता बटाटासुद्धा छान मऊसर असं शिजलेलं आहे. तर इथे आता मस्त झणझणीत चमचमीत अशी वांग बटाटा रस्सा भाजी तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.